Latur येथील राजमाता जिजामाता कनिष्ठ महाविद्यालयानं नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या वतीनं एन टी ए दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या जेईई मेन परीक्षेच्या पहिल्या सत्रामध्ये यशाची परंपरा कायम राखली. या महाविद्यालयातील एकवीस विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहेत.
राजमाता जिजामाता कनिष्ठ महाविद्यालयातील मंथन पालकर यानं पंच्याण्णव पूर्णांक आठ पर्सेंटाईल मिळवून महाविद्यालयात प्रथम, पार्थ कुलकर्णी यानं ब्याण्णव पूर्णांक पाच पर्सेंटाईल मिळवून द्वितीय, तर आदित्य चव्हाण हा एक्क्याण्णव पूर्णांक बावन्न पर्सेंटाईल मिळवून महाविद्यालयामध्ये तृतीय आला आहे. यासोबत विनीत सांगोले यानं एक्क्याण्णव पर्सेंटाईल, समर्थ भोसले यानं नव्वद पर्सेंटाईल, ओमकार वैरागकर यानं नव्वद टक्के, मंगेश ताटे यानं एकोणनव्वद टक्के, राधिका मुंदडा अठ्ठ्याऐंशी पूर्णांक दोन टक्के, कृष्णा रेवणकर शहाऐंशी टक्के, आदित्य देशमाने त्र्याऐंशी टक्के, प्रांजली व्यवहारे हिनं एक्क्याऐंशी पूर्णांक चाळीस पर्सेंटाईल मिळवले आहेत. या महाविद्यालयातील समर्थ जळकोटे, वैष्णव नाईक नवरे, ओमकार स्वामी, जितेश लामतुरे, डिंपल कोंडेकर, रितिका पुजारी, साकेत सूर्यवंशी, समीक्षा गरड, मयुरेश केंद्रे आणि प्रथमेश बिराजदार या विद्यार्थ्यांनीही या परीक्षेत यश मिळवले आहे. या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षा के एच जायभाय, सचिव प्राचार्य डी एन केंद्रे, प्राचार्य संगमेश्वर केंद्रे, संस्थेच्या विधी सल्लागार राणी केंद्रे, प्राध्यापक वैशाली केंद्रे, प्राध्यापक अश्विनी केंद्रे, उपप्राचार्य कविता केंद्रे, मुख्याध्यापिका स्वाती केंद्रे, प्राचार्य गणपत मुंडे, प्राध्यापक आर व्ही जायभाय, राजीव मुंढे, प्राध्यापक बी बी खटके, प्राध्यापक एस एम जाधव, प्राध्यापक एस आर धुमाळ, प्राध्यापक वैशाली पाटील, प्राध्यापक एस खोत, प्राध्यापक डी ए फंड आदींनी सर्वांचे कौतुक केले आहे. N T V news Marathi, Latur.